औषध साठवण आणि विल्हेवाट, Medicine storage and disposal. कविताने दररोजच्या सवयीप्रमाणे सकाळी थायरॉइडची गोळी घेतली आणि औषधाची बाटली खिडकीत ठेवली, अशा जागी जिथे थेट ऊन येतं. कडक ऊन, वारा आणि उष्णता यांच्यामुळे औषधांची परिणामकारकता हळूहळू कमी होते, याची तिला जाणीवच नव्हती. फक्त औषध घेणं पुरेसं नाही, ती योग्य पद्धतीने घेणं आणि योग्य ठिकाणी ठेवणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. औषध योग्य ठिकाणी ठेवली तर त्यांचा योग्य तो परिणाम होतो, पण निष्काळजीपणामुळे हळूहळू आरोग्याचं नुकसान होऊ शकतं. अतिउष्ण जागी, ओलसर ठिकाणी किंवा थेट उन्हात औषधं ठेवली तर ती खराब होऊ शकतात. ती कमी प्रभावी ठरतात आणि उपचारांचा फायदाही होत नाही. अशी औषधं शरीराला बाधक ठरू शकतात. म्हणूनच औषधं योग्य जागी ठेवणं म्हणजेच त्यांचं स्टोरेज आणि सुरक्षित पद्धतीने त्यांची विल्हेवाट लावणं हे आरोग्यासाठी आणि पर्यावरणासाठी आवश्यक आहे. विशिष्ट तापमान, प्रकाश, दमटपणा आणि वेळ लक्षात घेऊन प्रत्येक औषधाची निर्मिती केली जाते. औषधाची साठवण आणि विल्हेवाट यांच्या योग्य पद्धती समजून घेऊ. औषधं थंड आणि कोरड्या जागी ठेवा. थेट उन्हात, अतिउष्ण जागी आणि दमटपणा असलेल्या ठिकाणी ती ठेवू नका. बाथरूम, किचन किंवा खिडकीमध्ये औषधं ठेवू नका, कारण या ठिकाणी तापमान आणि हवेतला दमटपणा जास्त असतो. डायबिटीसच्या रुग्णांसाठी लागणारं इन्सुलिन हे फ्रीजमध्ये ठेवावं लागतं. खोलीतील सर्वसाधारण तापमानाला अशी औषधं ठेवली गेली तर त्यांचा प्रभाव कमी होऊ शकतो. अतिशय दमट हवा किंवा जास्त आर्द्रता असलेल्या हवेपासून औषधं सुरक्षित ठेवा, कारण अशा वातावरणामध्ये बुरशी लागण्याची शक्यता वाढते. औषधातील घटकद्रव्य खराब होतात आणि औषधांचा प्रभाव कमी होतो. औषधे त्यांच्या मूळ पॅकिंगमध्येच ठेवा. दुकानातून औषधं घेताना ती ज्या पॅकिंगमध्ये मिळाली असतील त्याच पॅकिंगमध्ये ठेवा. हे पॅकिंग उष्णता, दमटपणा आणि प्रकाशापासून औषधाचा बचाव करते. असं केल्यामुळे औषधांवरचं label, expiry date, batch number आणि औषध वापरण्याच्या सूचना स्पष्ट वाचता येतात.
लहान मुलं आणि पाळीव प्राण्यांपासून औषधं दूर ठेवा. लहान मुलांनी किंवा पाळीव प्राण्यांनी अजाणतेपणी औषध खाऊ नये म्हणून औषधं नेहमी उंच जागी किंवा कुलूप असलेल्या कपाटात ठेवा. औषधं नीट ठेवण्यासाठी प्रथमोपचार पेटी म्हणजेच फर्स्ट एड बॉक्सचा वापर करता येऊ शकतो. असं केल्याने आपत्कालीन स्थितीतही औषध लगेच सापडू शकतं. घरातील औषधं वेळोवेळी तपासा आणि एक्सपायरी डेट निघून गेलेली औषधं बाजूला काढा. ही औषधं थेट कचऱ्यात टाकणं धोक्याचं ठरू शकतं. लहान मुलं किंवा प्राणी चुकून अशी औषधं खाऊ शकतात. काही औषधं मातीत किंवा पाण्यात मिसळल्यास पर्यावरणाची हानी होऊ शकते. औषधी गोळ्या, सिरप, ड्रॉप्स, पॅच, क्रीम आणि ओ टी सी औषधांची घरच्या घरी योग्य पद्धतीने विल्हेवाट लावता येऊ शकते. मेल बॅक बॅग्स. काही विशिष्ट औषधं इतरांसाठी घातक ठरू शकतात. त्यामुळे औषध निर्मिती करणाऱ्या कंपन्या या औषधांची योग्य प्रकारे विल्हेवाट लावण्यासाठी प्रीपेड मेल बॅक बॅग्स देतात. जर मेल बॅक बॅग्स मिळण्याची सुविधा नसेल तर गोळ्यांचे तुकडे करून किंवा कॅप्सूल फोडून ते औषध टाकाऊ अशा चहा पावडर, कॉफी पावडर किंवा मातीमध्ये मिसळा आणि सीलबंद पिशवीत भरून कचऱ्यात टाका. इंजेक्शनची सिरिंज आणि ब्लेडसारख्या धारदार वस्तू कधीही तशाच उघड्यावर फेकू नका. औषधांच्या दुकानात मिळणाऱ्या शार्प कंटेनरचा वापर करा किंवा ज्यात सुई घुसणार नाही असा व्यवस्थित बंद होणारा प्लास्टिकचा किंवा धातूचा डबा वापरा. काही औषधांच्या बाबतीत विशेष काळजी घ्या. प्रतिजैविक म्हणजेच अँटीबायोटिक्स आणि हार्मोनयुक्त औषधं थेट कचऱ्यात फेकू नका, कारण ही औषधं पाण्याच्या स्रोतांमध्ये मिसळल्यास धोका उत्पन्न होऊ शकतो. कॅन्सरवरील औषधं, सायटोटॉक्सिक ड्रग्ज हॉस्पिटलला किंवा मेडिकलला परत करा. लक्षात ठेवा, कवितासारखी चूक तुम्ही करू नका. औषधं योग्य पद्धतीने घेणं, ती योग्य जागी ठेवणं आणि सुरक्षित पद्धतीने त्यांची विल्हेवाट लावणं हे आरोग्यासाठी आणि पर्यावरणासाठी आवश्यक आहे.